गपीप होते नाही ना? असं धरा आता. या बघा, माझा रुमाल आहे, या बघा खाली आहे साहेब, इथं ठेवा. असं ठेवलं सगळ्याला दिसते, खिशात ठेवलं तर दिसणार. कला लक्षात ठेवा. तुम्हाला जाऊन बोल बाबा कापड्यामध्ये ठेवलो. या बघा, तुम्ही म्हणणार जादूगार हुशार आहे, बोलता बोलता बोल काढून घेतला असणार. या बघा, हात माझा खाली आहे, हे पण हात माझा खाली आहे. या बघा बोल इथं बाबा, बघा साहेब आहे ना बोल, बोल इथं. माझ्याला जादूची काठी याच्यावरनं मी फिरवतो. एक दोन तीन. साहेब बोला असं धरा, हात थोडा असा वर, थोडं मागा सरका तुम्ही. शाबास. बोल आहे ना आपल्याला, बोल इथं आहे. माझ्याला पिशवी, पिशवीमध्ये काय नाही, खाली रिकामी आहे. मी बघायला लागलो खोटं आहे. मॅडम इथे या. जाणार आहे बाबा, तुम्ही इथे या. शाबास. नाराज तर नाही ना काही? शाबास. याच्यात हात घालून बघा बोल आहे काय? नाही ना? इथं थांबा, इथं थांबा, कट्ट्यावर तिला पण दिसायला पाहिजे. काय बोल आहे ना? एक दोन तीन फिरवलो, जादूची काठी याच्यावरनं फिरवलो. ताई याला असं धरा तुम्ही, हात थोडा असा वर, एक हात माग. शाबास. बाबा बोल आहे ना? आव, या बघा आला बोल. इथला बोल माझ्या हातात या, जा गेला. हात खाली, ही रुमालची पोनी. बाबा सोडा, बाबा बोल, बाबा खिशात आहे का बाबा? नाही, असा असा करा. आव, या बघा आला बोल. वारा सोडला, मुठ्ठी बंद करा. एक दोन तीन, घुस बंद करा, फूक मारा, टाका पिशवीत. काही पहिले का होतंय जर आता खाली दाबून बघा. आहे हा आहे म्हणतात हा. त्याच्यात हात.